नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत tu hi re majha mitwa ह्या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये अर्णव आणि ईश्वरी हे दोघंही आता त्यांचं जे काही बॉन्डिंग आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ईश्वरीकडून फोटो जळाला असा लावण्याने तिच्यावर आरोप केला होता. वल्लरी पण आता लावण्याला खूप काही बोलून तिचा अपमान केलेला असतो. पण मग अर्णव हा तिथेच आता खरं खोटं केल्यावर त्याच्या लक्षात येतं की जर ईश्वरीकडून फोटो म्हणजे हार आधी जळाला होता आणि त्यानंतर फोटो जळाला, मग हा जळालेला हार कोणीच पाहिला नाही का, असं तो लावण्याला विचारतो. आणि मग लावण्याला कुठेतरी टच होतं की म्हणजे हा माझ्यावर म्हणजे संशय घेतोय असं तिला जाणवतं. आणि मग वल्लरी आणि ईश्वरी, वल्लरी आणि लावण्या हे दोघे आता असा प्लॅन करतात की हा ईश्वरी म्हणजे ईश्वरीची बाजू घेतोय, एक प्रकारे याला असं वाटतंय की ईश्वरीची काहीच चुकी नाही आहे. आणि त्यामुळेच आता वल्लरी असा प्लॅन करते की हे बघ लावण्या, इतकी बेभरोसे राहू नकोस, म्हणजे बेसावध राहू नकोस तू, कारण मला अर्णवचं काही खरं वाटत नाही आहे. तो बघितलं ना आता कशी ईश्वरीची बाजू घेतो. मग आता ही लावण्या म्हणत असते की ही थर्ड क्लास मुलगी अर्णवला कशी काय आवडते माहिती नाही, पण मला अर्णवची एक गोष्ट कळाली आहे, कारण तो ना माझ्यापेक्षा तिच्याबरोबर जास्त क्लोज होत चाललाय. मग वल्लरी म्हणते की तूही काही कमी नाही आहे लावण्या, आणि तू तिच्यापेक्षा बऱ्याच पटींनी भारीसुद्धा आहे, त्यामुळे मला नाही वाटत की तो ईश्वरीला भाव देईल. तू बिलकुल काळजी करू नकोस, मी घरच्यांना समजावते. असं ह्या घरामध्ये ना बऱ्याच लोक म्हणजे आमच्या सदस्यांना असं वाटतं की अर्णवबरोबर ईश्वरीचं लग्न व्हायला पाहिजे, पण मी तसं होऊ देणार नाही, कारण आजी आपल्या जिंदाबाद, आजींचे कान मी आज भरवणारच आहे आणि त्यामुळे त्या बरोबर तुझं आणि अर्णवचं लग्न करायला भाग पाडतील, म्हणजे मी त्यांना भाग पाडेल असं वल्लरी म्हणत असते. आणि म्हणूनच आता ईश्वरी तिच्या घरी गेलेली असते आणि मग नम्रता आणि म्हणजे नम्रताला ती सांगत असते की काल माझ्यासोबत असा प्रकार झाला, तो फोटो जळाला आणि मी खूप घाबरली होती. मला असं वाटलं की आता सर मला नोकरीवरून काढून टाकतील, अर्णव सर मला अपमानित करतील, मला माफी मागायला लावतील. पण अगं नम्रता, तुला काय सांगू, अर्णवने मला ओरडलं पण नाही. इतकी मोठी चुकी झाली माझ्या हातून, तर त्यांनी माझ्याकडे रागाने सुद्धा पाहिलं नाही. फक्त त्यांनी खरं खोटं केलं. मला फक्त एवढंच विचारलं त्यांनी की ईश्वरी, मला एकच प्रश्नाचं उत्तर दे की हा फोटो तुझ्याकडून जळालाय का, ह्या फोटोजवळ दिवा तू लावलाय का? मग मी प्रामाणिकपणे हो म्हणाली, कारण जरी माझी चुकी नसली तरीसुद्धा तो फोटो लावून त्याला हार आणि दिवासुद्धा मीच लावला होता. मग मी सरांना खरं सांगून दिलं. त्यानंतर मग लावण्या आणि वल्लरी ह्या दोघीही माझ्या विरोधात बोलू लागल्या की हिने मुद्दामून तो फोटो जाळला, त्या हाराला तिनेच आग लावली, असं तसं बोलल्यावरती लगेच अर्णव सरांनी लावण्याला सुद्धा प्रश्न विचारला की मग हाराला आग लागली होती तर तू तेव्हा काय करत होतीस, तुला हार विझवता आला असता ना? मग तर वल्लरी आणि लावण्या दोघीही गप्पच बसतात. मग आता नम्रता म्हणते, काय सांगते काय ताई?
तर मग ईश्वरी म्हणते, हो ना, मला तर आश्चर्यच वाटलं, कारण ना मी खूप घाबरली होती. मला असं वाटलं की सर आता येतील आणि आता तर माझ्या कानाखालीच वाजवता की काय, पण तसं काहीच नाही घडलं गं. सरांनी एकदम सॉफ्ट लँग्वेजमध्ये मला प्रश्न विचारला आणि नंतर ते शांत पण झाले. मग आजी आणि अंजली ह्या दोघीही मला म्हणू लागल्या की तू रडू नकोस, घाबरू नकोस, तुझी काहीही चुकी नाही आहे. मग तर मला अजूनच भारी वाटलं. नम्रता म्हणते, ताई अगं हे सगळं ठीक आहे का, फोटो जळाला, हाराला आग लागली, दिवा तू लावला होतास, पण तुला एक कळतंय का, मला असं का वाटतं की हे जाणून बुजून कोणीतरी केलंय? कारण जर तू हा फोटो, तू म्हणतेस की मी फोटोजवळ दिवा ठेवला होता आणि त्यानंतर तू फोटोच्या मागच्या साईडला उभी होती आणि अचानक तुझं लक्ष गेलं तर फोटोला आग लागली होती. मग मला सांग, फोटोच्या समोर लावण्या, वल्लरी, आजी कोणीतरी तर उभंच असेल ना? मग आता ताई मला पक्का असं वाटतं की याच्यामध्ये ना त्या लावण्याचा हात आहे, कारण ती तुझ्यावर खूप जळते ना, तिनेच हा प्लॅन केला. कारण तिला असं वाटत असेल की मी ईश्वरीबद्दल असं घरच्यांच्या मनामध्ये आणून देईल की ईश्वरी वाईट आहे, ती आपल्या वाईटावर आहे आणि अर्णवची सगळ्यात बेस्ट त्याची मम्मा त्याचा फोटो जाळून ती असं करायला गेली असेल तर, की तुला अर्णवपासून वेगळं करण्याचा तिचा काही प्लॅन असेल तर, असं आता ही नम्रता लावण्याला सॉरी ईश्वरीला म्हणत असते. मग आता ईश्वरी पण विचार करते आणि म्हणते की तेच ना, मला कळलंच नाही अगं नम्रता, कारण काल इतकं छान असं दिवा लावून हार लावला आणि मी फक्त फोटो सरळ करायला गेली तर एवढा मोठा आगीचा भडका. मग ना मला विचारच पडला की हे सगळं काय होतंय. मला थोडा वेळ तर कळतच नव्हतं की आग लागली तर लागली आणि इतकं मोठा भडका झाला ना की खरंच समजलं नाही की खरंच कोणाचं लक्ष गेलंच असेल का गं. मग नम्रता म्हणते, एक्झॅक्ट हाच पॉईंट मी तुला सांगत होती की एवढी आग लागेपर्यंत लावण्याचं लक्ष तर असेलच ना, म्हणून सांगते ताई, त्या लावण्याने मुद्दामून केले. ईश्वरी म्हणते, जर लावण्याने हे केलं असेल मला कधी ना कधी पुरावा मिळेलच आणि मग मी तिला सोडणार नाही. भलेही अर्णव सरांना कळो अगर ना कळो, पण मी त्याला याचा मोबदला नक्कीच फेडायला लावेल, मी पण काही कमी नाही आहे, असं आता ही ईश्वरी नम्रतेला सांगत असते. तर पुढे आता मामा, अंजली आणि अर्णव हे तिघही आता म्हणजे ईश्वरीबद्दलच बोलत असतात की काय रे अर्णव, काल ईश्वरी खूपच घाबरली होती ना, तिला असं वाटलं असेल की तुला राग येईल, पण मी काय म्हणतो अर्णव की तुला खरंच काहीच वाटलं नाही का रे तो फोटो जळाला तरी, म्हणजे तुझ्या बेस्ट मम्माला असं कोणी अपमानित केलेलं तुला कसं काय खपवून घेतलंस रे काल तू? ते मुद्दामून आता मामा फिरकी घेत असतात, कारण त्यांना थोडंफार कळालं आहे की म्हणजे अर्णवला सुद्धा ईश्वरी कुठेतरी आवडायला लागली आणि म्हणून ते मुद्दामूनच विचारतात की मग सांग ना ईश्वरीबद्दल. तर अर्णव म्हणतो, हे बघा मला 101% म्हणजे 100% मला गॅरंटी आहे की ईश्वरी असं जाणून बुजून तरी करणार नाही, कारण ती मुलगी तशी नाहीच आहे, मी तिला ओळखलं आहे. मग आता लावण्याने केले का मग हे असं डायरेक्ट आता मामा अर्णवला विचारतात. मग अर्णव म्हणतो, हे बघा मी दोघींनाही ऑब्झर्व केलं आणि मला एका क्षणात कळून गेलं की हे कोणी केलं आहे आणि म्हणजे मी कन्फर्म सांगूच नाही शकत की हे कोणी केलं आहे, पण मला अंदाज तर वाटतोय की हे ईश्वरीने केलेलं नाही आहे. पण लावण्या तर समोर उभी होती ना, मग तिने हे आग लागलेली असताना ती विझवण्याचा प्रयत्न केला नाही याचं तर मला अजूनच वाईट वाटतंय. त्यामुळे एकदम बरोबर पॉईंटने आता अर्णव बोलत असतो. तर मामासुद्धा म्हणू लागतात की मग काय ठरवलं काय तू? तेव्हा अर्णव म्हणतो मी कुठे काय ठरवलंय, पण मला एवढं पक्का माहिती आहे की याच्यात ईश्वरीची चुकी नाही आहे. तेव्हा मामा म्हणतात की हो बरोबर. मग आता अंजली पण तिथेच असते. अंजली म्हणते की हो रे, मला पण तेच जाणवलं, कारण ती खूप रडत होती, तिच्या डोळ्यात प्रामाणिकपणा आहे. भले ती अशी भांडत असेल कोणाबरोबर, पण मग अशी लास्टच्या स्टेजला ती जाणारच नाही. कोणाचं वाईट व्हावं हा हेतू तरी ईश्वरीच्या मनात कधीच नसतो. मग अर्णव म्हणतो बरोबर, मला सुद्धा हेच म्हणायचं आहे. एक्झॅक्ट पॉईंटवर आले आता अंजलीसुद्धा. आणि मग त्यांना तिघांनाही आता ईश्वरीलाच आता ते ईश्वरीची बाजू घेऊन बोलू लागतात. तर इकडे आता ही वल्लरी आजींकडे येते आणि म्हणते की आजी अहो तुम्ही अजून किती थांबणार आहात? तुमच्या लक्षात येतंय का अर्णव ईश्वरीच्या जास्तच ओघात वाहत चाललाय? कारण मन बदलायला वेळ लागत नसतं. तुम्हाला जो काही डिसिजन घ्यायचा आहे तो लवकर घ्या असं मी तुम्हाला सांगायला आली आहे. त्यावर आजी म्हणतात की हो अगं, मला लावण्या तिची पारख करायची आहे, कारण लावण्याला त्यांनी स्वयंपाक करण्यासाठी सांगितलेलं असतं. तर आता त्या दोघांचं बोलणं चालू असतं. तर वल्लरी म्हणते की लवकरात लवकर निर्णय घ्या असं मला तुम्हाला सांगायचं आहे, कारण ईश्वरी सुद्धा ह्याच घरात राहते आणि लावण्या पण. पण अर्णवचं मन कुठे फिरकतंय हे आपल्याला माहिती नाही आहे ना. अचानक बॉम्ब फुटण्यापेक्षा तुम्हीच एकदा डिसिजन घेऊन मोकळ्या व्हा आणि सगळ्यांना अनाऊन्स करून द्या की लावण्या आणि अर्णवचं एंगेजमेंट. असं म्हटल्याबरोबर आता आजी विचार करू लागतात. त्याच वेळेला आता लावण्या ही देवाचं ताट वगैरे घेऊन येते आणि ती आता म्हणत असते की आजी हे घ्या आरती. मग आजी म्हणतात काय गं, काय करत होतीस तू? मग लावण्या म्हणते हो देवाची पूजा करून आली, म्हटलं तुम्हाला आरती द्यावी, मी आताच आरती वगैरे केली ना. मग आजी म्हणतात अरे वा, तुला पण देवाचा नाद आहे का? तुझी पण भक्ती आहे का देवावरती? मला तर अशाच मुली खूप आवडतात, देवाला मानणाऱ्या. खरंच इतक्या सकाळी तू देवाला असं प्रसन्न केलं ना, मला खूपच भारी वाटतंय. ॲक्च्युली त्यांचा असा प्लॅन असतो, वल्लरीनेच सांगितलेलं असतं की मी जेव्हा बोलणी करायला जाईल तेव्हा तू मुद्दामून देवाची पूजा करून आतमध्ये यायचं, जेणेकरून तुझं आणि देवाचं बॉन्डिंग आहे हे आजींना जाणवून द्यायचं, आणि म्हणूनच त्यांनी हा प्लॅन केलेला असतो. पुढे आता वल्लरी ही सांगते आणि निघून जाते. तर आजी लावण्याचं कौतुक करू लागतात. तर पुढे आता आजी ह्या बाहेर जात असतात आणि इकडनं ईश्वरी आता जायला निघते. ईश्वरीसुद्धा आता इकडे अर्णवच्याच घरी यायला निघालेली असते. मग त्याच वेळेला आता राकेश, अंजली, मामा आणि अर्णव बोलत असतात. तर आता अंजली म्हणत असते की आता आज तरी फ्री आहात ना तुम्ही? तर राकेश म्हणतो नाही ना, माझी अर्जंट मीटिंग आहे, मला जायचं आहे. तेव्हा आता अंजलीचा पुन्हा चेहरा पडतो. तर मामा म्हणतात की आता तुमचं काय अर्जंट मीटिंग आहे हो? काल पण तुम्ही आलात आणि लगेच गेलात, आणि हे काय इतक्या सकाळी कोर्ट काही चालू असतं का? मग आता राकेश म्हणतो की कोर्टात नाही, पण मला बाहेर पण मीटिंग अटेंड करावं लागतात ना. अंजलीला विचारा ना, तिला माहिती आहे की मी कधी म्हणजे इमर्जन्सी असली की लगेच जातो, माझं काय हे रोजच चालतं. मग आता राकेश हा अंजलीशी बोलतो आणि निघून जातो. तर इकडे मात्र मामा ह्या त्याच गोष्टींमध्ये विचारात पडतात की राकेश किती खरं बोलतोय किंवा किती खोटं बोलतोय. एकतर होता इंदोरला, सांगतो कोल्हापूरला, आणि रोज याच्या कसल्या मीटिंग असतात, म्हणून आता ते विचारात पडतात. आणि मग त्यानंतर अंजली पण आतमध्ये निघून जाते.
मग आता मामा आणि अर्णव दोघंच असतात. तर मामा म्हणतात की अर्णव, तुझ्या लक्षात येते का तुझ्या जिजूंचं काय चाललंय? अरे हे असतात कुठे आणि सांगतात कुठे? बरं इतक्या सकाळी यांना कोणती मीटिंग आहे, बरं कोणते क्लायंट आहे की ते सकाळी सकाळी मीटिंग घ्यायला आले आहेत? तेव्हा अर्णव म्हणतो की काय बोलू जिजू मी तुम्हाला, एकतर माझ्याकडे पुरावा नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला कसं कन्फर्म सांगू की जिजूंचं काय चाललंय ते. मग तरीसुद्धा मामा म्हणतात की आपल्याला अलर्ट व्हायला लागेल, राकेशचं काय चाललंय याचा आपल्याला तपास करावा लागेल, कारण अंजलीने इतका डोळं झाकून विश्वास ठेवलाय. मी काय म्हणतो, कधीतरी अंजलीला पण राकेशने बाहेर घेऊन जायला पाहिजे ना, पण ते नाही घेऊन जात. मग तेव्हा आता अर्णव म्हणतो की कसं घेऊन जातील जिजू, कारण ते कामासाठी बाहेर जातात ना, मग ताईला कसं कामाच्या ठिकाणी घेऊन जाणार? कारण अर्णवला अजून विश्वास आहे राकेशवरती, पण मामाने ओळखलंय की राकेश हा नक्कीच काहीतरी प्लॅन म्हणजे नक्कीच काहीतरी त्याची गडबड चालू आहे, कारण तो रोज असं मीटिंगला जातोय. एक वकील हा असं सकाळी सकाळी घरातून रोज रोज बाहेर कुठे जात असेल? मग आता ईश्वर येणार आहे हे राकेशला कळालेलं असतं, म्हणून त्याने तिथून कल्टी मारलेली असते. तर पुढे आता आजी ह्या नेमकंच आता रूममधून बाहेर येत असतात आणि त्याच वेळेला ईश्वरीची एंट्री होते. तर अर्णव इकडून जात असतो. अर्णवचं मोबाईलमध्ये लक्ष असतं आणि चुकून आता ईश्वरीला धक्का लागतो आणि दोघंही आता दोघांची टक्कर होते, तर ईश्वरी खाली पडते. मग अर्णव तिला घाईघाई हेल्प करतो आणि तिला हात देऊन उठवतो. मग आता तिच्या हाताला लागलेलं असतं, तर आता अर्णव म्हणतो की तुम्हाला खूप पेन होते का, दुखतंय का? मग आता तुम्ही असा हात करा असं अर्णव तिला म्हणतो की तुमचा हात द्या. आता अर्णवने तिचा हात हातात पकडलेला असतो आणि तो आता ते स्ट्रेच करत असतो आणि स्ट्रेच आउट करून करून आता तो तिचा हात बरा होतोय का पाहतो आणि म्हणतो की ईश्वरी अगं तुझे मसल पेन आहे ना ते मी आता क्लिअर करतोय, म्हणून तुम्ही सांगतो त्या पोझिशन करत राहा. म्हणून हात खाली वर स्ट्रेच असं करून करून तो आता एक्सरसाइज करायला लावतो आणि त्याच वेळेला आजी समोर उभे असतात आणि ते सगळं काही पाहत असतात. मग आता वल्लरीने बोललेलं बोलणं त्यांना आठवतं की वल्लरी म्हणालीच होती की मन बदलायला वेळ लागत नाही आणि ह्या घरात दोन मुली लग्नाच्या आहेत, म्हणजेच लावण्या आणि ईश्वर्या, सॉरी लावण्या आणि ईश्वरी. तर मग अर्णवच्या मनावर असं कन्फ्युजन होण्यापेक्षा आपण आता सरळच आता निर्णय घेऊन टाकायला पाहिजे की लावण्या आणि अर्णवचं एंगेजमेंट, आणि मग कोणालाही काही प्रॉब्लेम राहणार नाही. मग आता आजीला खरंच राग आलेला असतो की म्हणजेच अर्णव हा ईश्वरीबरोबर जवळीक साधतोय की काय, कारण अर्णवच्या हातात ईश्वरीचा हात असतो आणि ते पाहून आजींना आता खूप संताप झालेला असतो. म्हणून त्या रूममध्ये जातात आणि लगेच आता डोक्याला हात लावून विचार करायला लागतात की आज काहीही करून मला अर्णवला सांगावंच लागेल की त्याचं आणि लावण्याची आज एंगेजमेंट होणार आहे. म्हणून दुसऱ्या दिवशी आता सकाळी सगळेजण असतानाच आजी विषय काढतात आणि अर्णवला म्हणतात की अर्णव, आता मी एक निर्णय घेतला आज, मला असं वाटतं की तुझी एंगेजमेंट व्हायला पाहिजे आणि तुझ्यासाठी मी मुलगी पसंत केली आहे ती म्हणजे लावण्या. असं म्हटल्याबरोबर अर्णवला खूप राग येतो. तो म्हणतो की आजी, तू मला न विचारता हा डिसिजन घेतलास कसं काय? तुला कोणी सांगितलं की मला लग्न करायचं आणि तेही आत्ताच? मी या लग्नाला तयार नाही आणि मला लावण्याबरोबर एंगेजमेंट करायची नाही. असं म्हटल्यावर तर सगळ्यांना धक्काच बसतो, कारण अर्णव खूप तडकाफडकी असं बोलून गेलेला असतो आणि त्यामुळे आजी म्हणतात की काय चाललंय काय अर्णव तुझं?
तुला काय झाले, लावण्यामध्ये काय कमी आहे, चांगली तर आहे. अर्णव म्हणतो मला एंगेजमेंट करायची नाही, प्रश्न संपला. आणि आता तो कळत नकळतपणे ईश्वरीकडे पाहत असतो. तर ईश्वरी पण नजरेनेच त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करते आहे. तर प्रेक्षकांनो, कुठेतरी आता अर्णव हा ईश्वरीच्या प्रेमात पडल्याने त्याच्यामुळे त्याला लावण्याबद्दलचा निर्णय घेणं खूप कठीण जाते. तर आजी आता त्याला फोर्स करणार आहे. तर पाहूयात आता अर्णव पुढे कशा प्रकारे याला आता उत्तर देणार आहे. पाहायला विसरू नका tu hi re majha mitwa. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.